भाऊसाहेब रावकाजी दांडगे, उषाबाई भाऊसाहेब दांडगे, राहणार सावखेडा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना गावातील काही गावगुंडांनी जातीवाचक शिवीगाळ केली आणि घरात जबरदस्तीने घुसून बेदम मारहाण केली. जाती वाचून अर्वाच्य भाषेत शिव्या देऊन त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली.
मी ग्रामपंचायत कर्मचारी असून मला अमोल भीमराव शेळके, गीताबाई सुनील खंडाळकर, सुनील संजय खंडाळकर, ज्ञानू संजय खंडाळकर, सरलाबाई सुरतसिंग शिंदे, सुरतसिंग भरतसिंग शिंदे, गणेश शोभा शेळके या तिन्ही चारही साथी लोकांनी मला मारहाण करून माझ्या घरच्या पत्नीला छेडछाड करून मारहाण केली व जीव मारायच्या धमक्या दिल्या. जातीवादी शिवीगाळी देऊन मला काढून द्यायचा, घरा गावातून काढून द्यायचा सांगितले. पण मी वरिष्ठ अधिकाऱ्याला कळवले असतानाही मा ग्रामीण सिल्लोड पोलीस स्टेशन यांनी माझी काही दखल घेतली नाही.
कधी झाली मा मारहाण?
तीस अकरा दोन हजार चोवीसला.
अच्छा, म्हणजे घरात येऊन मारलं का?
घरात येऊन मारलं, गल्लीत मारलं.
काय काय कारण काय होतं?
कारण म्हणजे त्यांनी फक्त माझ्या गल्लीत पाणी सोडा, या गल्लीत पाणी सोडा आणि तुम्हाला तू मार्या ढेड्या जास्त माज माझे आला का, मस्ती आला का, तुला गावातून काढून टाकीन, तू माझ्यावर कारवाई करतो अट्रॉसिटी.
हं,
तर सर, माझी एकच म्हणणं आहे, अट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करण्याचा आदेश द्यावा.
अधिकारी ऑफिसमधून कोणी अधिकारी नाही आला का?
कोणी अधिकारी आलेले नाही, कोणी नाही आलं.
कोण नाही आलं? कोणाकडे दिला तुम्ही अर्ज मग?
जिल्हाधिकारीला दिला, डी एमला दिला, वरिष्ठ अधिकारीला साहेब पूर्णला दिलेला आहे.
अच्छा अच्छा.
हां, एस पी सराला सुद्धा दिलेला आहे.
दिला आहे का मग?
हो, कोणी काहीच काहीच कारवाई झालेली नाही अजून.
त्यांनी काही त्याच्यानंतर कारवाई नाही केली का? तिथल्या पोलीस स्टेशनचं काय म्हणणं आहे?
तिथल्या पोलीस स्टेशनचं कारवाई होत नाही म्हणून असे का नाही.
का का नाही होत?
त्याने साक्ष्या साक्ष्या मागले, साक्ष्या दिल्या, पुरावे दिले, साक्षीदार एक सोडून दोन साक्षीदार दिले, तरी ही कारवाई करू राहिले नाही.
हां हां.
भाऊसाहेब यांचे कुटुंब भयावह परिस्थितीत जीवन जगत आहेत. त्यामध्ये अमोल भीमराव शेळके, गीताबाई सुनील खंडाळकर, सुनील संजय खंडाळकर, ज्ञानू संजय खंडाळकर, सरळाबाई सुरतासिंग शिंदे, सुरतसिंग भरतसिंग शिंदे, गणेश शाहूबा शेळके या गैरअर्जदारांविरुद्ध पोलीस स्टेशन येथे फर्याद देण्यात आली होती. परंतु अद्यापपर्यंत कुठलीही कारवाई त्यांच्यावर झाली नसून कुठलाही गुन्हा त्यांच्यावर नोंदवण्यात आलेला नाही. तरीही आम्ही कलेक्टर साहेबांना न्याय मागितलेला आहे आणि आम्हा सर्व कुटुंबांना यावेळी आम्ही उपोषणाला बसलेले आहोत, असे भाऊसाहेब दांडगे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. जनमत लाईव्ह न्यूज करता छत्रपती संभाजीनगरहून दिलीप वरघट यांची रिपोर्ट. भाऊसाहेब रावकाजी दांडगे, उषाबाई भाऊसाहेब दांडगे, राहणार सावखेडा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांना गावातील काही गावगुंडांनी जातीवाचक शिवीगाळ केली आणि घरात जबरदस्तीने घुसून बेदम मारहाण केली.